पुण्या उगिलेल्या आहेत मित्रांनो. टायरला टायरला हाकलेले आहेत नाही का? पहा मित्रांनो, शेतकऱ्याचे बैलजोडे एकदम टॉप माप आहे बोधेगावच्या बाजारामध्ये. पहा, जर तुम्हाला बैलजोड खरेदी जर करायची असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा. पहा, हे दोन तुमचेच आहेत का? हे कसे आहेत दाताला? हे जुळलेले आहेत. ही किंमत यांचे ऐंशी हजार आहेत, पण व्यवहारात कमी जादा होते. पहा, त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. आणि दर हप्त्याला इथंच दावण असते, दर हप्त्याला इथेच दावण असते. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
हां हां. पहा मित्रांनो, जर तुम्हाला असे जर टॉपचे बैल जर खरेदी करायचे असेल तर त्यांच्याशी नक्की संपर्क करा. आणि त्या गाव कोणतं आहे?
बोधे.
बोधेगावचेच बैल आहेत. पहा, त्यांच्याकडे एनी टाईम दा दावणीला चार पाच बैल राहतात, तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधा.